3 पॅन्ट एक टाइमला तरी आल्या. आणि या परत या या गावताला जास्त रगी मक्यापेक्षा. तर मका आहे ना आमची ना थोडीफार राहिलेली आमची 5-6 दिवस. कुठे गेलता काल?
नमस्कार.
नमः शिवायला गेलता का? काय काय गेलं तिकडे गेलो?
दिंडोरीला बी गेलो होतो.
जरा आम्ही हे गावात आहे ना नवीन आमच्या रानातून कापून आणलं हे बरंच बरंच आणलं, जवळपास 6 पॅन्ट आणल्यात. म्हणजे सकाळपर्यंत आणलं आम्ही 6, जवळपास 12 वाजल्यात. आत्ताचीच गोट्यात आलो मी. होय, जरा दावण साफ केली अख्खी, त्याच्या तोंडा पुढचं आणि गोडीला टाकून दिलं सगळं. म्हणला जवळपास 3 वाजता ये, 3-3:30ला तेव्हा भेटणार आपल्याला. तो राणा जाऊ राणा जाऊ आणून त्यांना विचारू काय काय लागते. काहीच नाही आलं रे. हा ते आपल्या मक्याच्या वरात भात लावलेलं आहे दुसऱ्यांनी. हे रवीच्या टोक सापडला हिरा. ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक 12 वाजलेत. आतलं लेट गेलो मी वाटत, जवळपास 9 वाजले होते. मला माझ्या लक्षातच नाही. मला आहे ना कालचं स्वप्न आठवलं की मी सगळं उरकून बिरकून झोपलो. परत परत थोड्या वेळाने उठलो का 9 वाजले होते बाई. उरकता उरकता 9:30 झाले. मग माझी चप्पल आहे ना तुटली तर राव, मग मी शूज घालायला चालू केला. आता फ्लिपकार्टवरून ऑर्डर केल्यात मी 2, पण ते ना रात्री 11 वाजता म्हणतात, 11 PMला अरवाई. आणि ॲमेझॉनवरून माझं आहे ना ॲड्रेस आहे ना त्याच्यावर येतच नाही आत्ता. काहीतरी बॅन केला वाटतं अकाउंट माझं, असं सांगतंय. पहिले गोट्यात जाऊ, पहिलं त्यांना पाणी नाही कडवा टाकून देऊ थोडा.
झालो ना माझा मोठा हात, मग लगेच होईल मोठा राहणार.
हां तू कुठे गेलता काल? मग सांग, काल कुठे गेलता? कुठे गेलता काल?
नमस्कार.
नमः शिवायला गेलता का? काय काय गेलं तिकडे गेलो?
दिंडोरीला बी गेलो होतो.
दिंडोरीला गेलता का?
दिंडोरी पहिली, मग नमशिवाय.
आणि काय केलं तिकडे जाऊन?
तिथून मग मग आम्ही ना तिथून ना मग माझ्याकडून
हा अभ्यास केला का तू? केला का? हा आंघोळ केली का? आंघोळ आंघोळ केली का?
ए गुंगा, ए गुंगा,
आंघोळ केली का तू?
गुंगा, ए गुंगा, ए गुंगा,
पडशील. आंघोळ केली का सांग मला. नाही केली का? नाही केली?
ए गुंगोळ गुंगोळ.
टीचरला सांगू तो, टीचरला शाळा स्कूलला नाही गेला म्हणून आज.
आई सुट्टे.
थांबतो, टीचरला फोन करतो मी. तर आम्हाला दाखव काय काय घेतलं, दाखव. हे घेतलं का? किती रुपयाला घेतलं ते?
30 रुपये, 30 रुपये.
किती रुपयाला? 30 रुपये. तुला काय तेवढंच पाहिजे रे.
हो, जवळपास 12 वाजल्यात. आत्ताचीच गोट्यात आलो मी. होय, जरा दावण साफ केली अख्खी, त्याच्या तोंडा पुढचं आणि गोडीला टाकून दिलं सगळं. बाकी यांनी काहीच नाही ठेवलं. त्या भीमाचा टब आहे ना, हिच्या पायाखाली होता. हा, ते बावाटीला देत आहे आणि मग ही डाय खाऊन पिऊन मोकळं करते. हिला डाय दावणीच टाका, त्याला पण दावणीच टाकतो होता. त्याला टबमध्ये ठेवायचं मी, त्याला टब डाय कॅन्सल आता. आता इथून पुढे त्याला डाय दावणी ठेवायचं, जे काय असेल ते. हायचं याडा याची मूर्खी आवडली रे आम्ही काल, तर हातच लावून द्यायना गडी तो. हिंद केसरी गैया खाने में जाने के लिए सज्ज. माग नीट आहे का चरायला अजून जास्त? हा, आता तर लय पाऊस नाही पडला, वाळण रे ते पण. होय, आता इथं बांधणार आहे त्या, इथं पण लई खायला. हा का, हे साईडला औषध मारलंय का? वाळलं राव. नाही लय मारलंय, अक्क वाळलंय कोपरा. हो, इथं साप होता ना, त्यामुळं मारलं वाटतं. ये लवकर, हे प्यांडा काढू जरा 4-5. नाही वाया जाईल ना ते, वास आल्यावर वास मारून नंतर. नाही, 1 वाजलाय. आम्ही चहा घेऊन इथं आलोय बोर बियाण्यापाशी. तिथं आपल्याला सालपीठ न्यायचंय. रानात आपण जे पेर भात केलता ना, तिथं त्या रवीनी ना हे केले, काय म्हणते त्याला, खुरापलेलं आहे. तिथं त्या सकाळी आलता मला म्हणाला एक आहे ना पोत, एक पोतं भरून सालपीठ आणा पहिलं, ते रानात जाऊन टाकायला लागेल आपल्याला तिथं. त्याचा फोनच लागत नाही, ते फोनच वापरत नाही बावट. आणि फोन करतोय तर फोन उचलीत नाही. ते अजून काहीतरी म्हणलेलं मला सालपीठ आणि अजून काहीतरी बोलला जरा, माझ्या लक्षातच नाही. यो पण नेमकं बंद आहे आज राव. बोर बियाणा थांब ना, फोन करू त्याला.
म्हणला जवळपास 3 वाजता ये, 3 3:30ला तेव्हा भेटणार आपल्याला. तो राणा जाऊ, राणा जाऊ आणून त्यांना विचारू काय काय लागते. एक सालपीठची बॅग सांगितलेली नाही का? काय रे, सालपीठ नाही, सालपीठच ना? हां, एक सालपीठ आणि अजून काहीतरी आणून सांगितलं त्यांनी मला एक खत, पण ते माझं नाव लक्षात नाही. राणात असेल त्यांना विचारू. मग ती बॅग आपल्याला 3:30 वाजता त्यांना रानात लावून टाकायला लागेल. काय नेमकं पाऊस पण उघडलेला आहे आमच्या इकडं, त्याच्यामुळं कामं चालू झाली शेतीची परत आता. आणि पुढल्या वावरात ना आपलं पंप मारायचा, तर रवीला परत ते औषध आणून द्यायला लागेल. मग तो पंप बिंप मारून सज्ज राहीन. काहीच नाही आलं रे. हा, ते आपल्या मक्याच्या वावरात भात लावलेलं आहे दुसऱ्यांनी. ए, रवीच्या टोक सापडला हिरा. ये कुठून, इकडून, इकडून नाही, इकडून नको जाऊ, चिखल तिथून. गाय गावात रे. पाऊस नाही पडला का जा, जमीन वाळली हिची. नाही तर पावसाळी तर फिरक नाही येईन नव्हतं भाऊ. अरे भाऊ, इथं नाही, इथं लावणार आहे का?
झाड आहे का निघाले ना तिथून मी खालून तिथे पाऊस.
हा, निघाले पण इथं नाही ना निघलं. आपल्या काय आणायचं सालपीठ आणि काय आणायचं होतं?
आता ते तुला म्हणलं होतं ना एरियाचे सुपला शेगवण.
सालपीठ आणि काय? काय काय?
ते सुपला काळा असतंय बघ.
थांब, मी लिहून घेतो. अरे ते बोर बियाणं गेलतो तो सांगा 3:30 वाजता ये. 3:30 वाजता आणून टाकतो मी.
तुला म्हणलं होतं 3:30 वाजता आणून तिथं ठेव घरी. आज नाही मारायचं, उद्या मारू.
मी गोठ्यात होतो.
हा, तुला
आता गाडीत होतो, मला सांगतो मी तर आणून ठेवून डायरेक्ट आणून देतो इथं.
नाही, मी येईन उद्या. उद्या नाही, परवा दिवशी. उद्या उद्या दिवस वाळू दे.
फोन कर मला. हे खुरपलं सगळं आणि तिकडं तिकडं नाही खुरपलं
राहिलेला मरणाचं गावात आहे बघ की मध्ये चक्कर मारून.
गावात लई हा.
2,000 years later.
पास आता 4 वाजल्यात. आता आपल्या खुन्नसला चालवाय न्यायचं आहे. खुन्नसला आणि लक्ष्मीला घ्यायचे दोघांना. हे लगाम घेतली याची आणि आणली. आवी ना. हे चला लवकर. हिला बाहेर घेऊन चालू कसं करतो. लागली का नाही गुढीची आज? चला चला.
नसला आपल्या आहे ना, आता आम्ही चालू आणला 2 किलोमीटर, अजून दमला नाही चांगला. विशेष म्हणजे चांगला 4 किलोमीटर चालतो तरी दमत नाही बा. लक्ष्मीला पण घेऊन आलो. आणि ह्या शानेनी ना डाय मुरखी सोडली, मुरखी सोडून डाय वाचला होता. अहो इथं छातीला लागून घेतले यांनी. ओ इथं दिसतंय का? ओ इथं लागल्या याच्या. बघ आलो स्प्रे मारला मी, पण त्याला मॅक्स मला लावायला लागेल त्या साईडला राव, परत लागले याला. ते ना उघडीची एवढी असे ना बेकार, त्यांनी ना सुटल्यापासून आहे ना आमचं अर्धाच खाली होतो चालू होतं त्याला. त्यांनी ना हे खायचं बियचं काहीच नाही हात लावला बघ. तोंड पण नाही लावलं इथं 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 सगळं जवळ आहे, तरी त्यांनी काही नाही केलं, फक्त गोडीसाठी थांबला होतो. गोडी आला ना, गोडी संग मागं आला. मग मग बांधला आम्ही मुरकी बिरकी सग, मुरकी बिरकी टाईट बांधली. मग लय जोरात मुरकी बांधली होती तरी पण आम्ही काल त्याची त्याला आंबवण टाकून देतो, साफसफाई करून टाकतो बा. जवळपास आता 6 वाजलेत. आज आहे ना 12 तारखेपर्यंत पाऊस नाही आहे. आज किती तारीख आहे जवळपास आहे आज एक 4 ऑगस्ट आहे, 4 ऑगस्ट आहे आज. विषय म्हणजे अजून जवळपास 8 आणि 4 12, 8 दिवसातून पाऊस नाही, पण 12 तारखेनंतर पाऊस पडणार आहे. प्रौढ आहे ना त्यांचा लेख वाचला, त्यांच्या लेखमध्ये सांगितलं त्यांनी. जरा आम्ही हे गावात आहे ना नवीन आमच्या रानातून कापून आणलं हे बरंच बरंच आणलं, जवळपास 6 पेंड्या आणल्यात. म्हणजे सकाळपर्यंत आणलं आम्ही 6. आता उद्या आहे ना आम्हाला एक 50-50 पेंड्या आणतो डायरेक्ट. नाही आठवड्याभरात आपला स्टॉक आणला ना मग काय अडचण येणार नाही आपल्याला. बघ हे चांगलं खात्यात उलट. तरी अजून एक पेंडी अशी ठेवलीत, 3 पेंड्या आम्ही ना एक टाईमला चारणार आहे, प्रत्येकाला एक एक चारणार आहे. पण जास्त आलं गावात पेंडी ना मोठी बांधली होती जरा पोरांनी. ह्या 3 पेंड्या एक टाईमला तरी आल्या. आणि या पोरं होते या गावताला जास्त रगी मक्यापेक्षा. तर मका आहे ना आमची ना थोडीफार राहिलेली आमची 5-6 दिवस, ती बंद करणार आहे आता. ती मग जरा काळी पडली तर वास पण मारते ते इकडे. बघू ती संपली ना तशी ये चालू करायचं गावात. आता ही गावात जवळपास 2-3 महिने जाईल फ्रीमध्ये एवढं. काय पैसे द्यायचे ना आपल्याला यांना, फुकाटे किती पण घेऊन जावा, जेवढं आणता येईल तेवढं. रानात होतं पाहिले काढतात, संघर्ष लय होतोय पण गावातलं ये.